हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा, आज मी नाही का हातात चेकिंग आणि हात बसवण्यासाठी पुण्याला जात आहे पहा. तर ते डोंजे गोळेवाडी इथं हॉस्पिटल आहे पहा ते. तर ते श्रीमती कौशल्या हॉस्पिटल असं हॉस्पिटलचं नाव आहे. तर तिथं उद्या हात बसवणार आहे, नॉर्मल हात. तर ते मी एखादी सेन्सरवाला हात बसवण्यासाठी चौकशी केली, तर त्यांनी सांगितले कमीत कमी तुम्हाला 6 महिने हात बसवता येणार नाही. तर तुम्ही आधी एक साधा हात बसवून घ्या, त्यात सवय प्रॅक्टिस चालू करा आणि नंतर मग आपण सेन्सरवरचा हात बसवतो, त्याला कमीत कमी 6 महिने लागतात. तर तोपर्यंत मी तो तर चौकशी केल्यानंतर मला तिथं सांगितलं त्यांनी की बाबा ते श्रीमती कौशल्या रुग्णालय तिथं तुम्हाला साधा हात बसवून मिळेल. तर आता उद्या मी तिथं, कारण उद्या ते सकाळी 9 वाजता त्यांनी तिथं बोलवलेलं आहे, तर इथून काही सकाळी 9 वाजता जाणं अशक्य आहे. तर म्हणून आता संध्याकाळीच मी मुक्कामी पुण्यात.
हे बघा, आता मी पुण्याला निघालो. बघा, आता इथं कॅनलच्या पाटावर आलो आहे आणि आता इथून आम्ही आता नाव्हऱ्याला जाणार आणि नाव्हऱ्यावरनं बघा आम्हाला PMT, आता आमच्याकडे PMT सोय झाली आहे. तर इथून डायरेक्ट PMT पकडून पुण्याला जाणार. तर PMTचा आता टायमिंग नक्की माहीत नाही, तर आम्ही आता लवकरच निघालो आहे. बघू आता PMT तिथे गेल्यावर किती वाजता काय. आज मुक्कामी, त्यामुळं काय एवढं अर्जंट काम नाही आहे. तर बघू आता. ठीक आहे, मग आता हे आलो रोडला मी आता इथून गाडी मिळाली पाहिजे. ते पहा, आता आम्ही नावऱ्यावर आता तळेगाव बसमध्ये बसलो बघा. तळेगाववरनं डायरेक्ट कॉर्पोरेशनची बस आहे, तर ती डायरेक्ट नावऱ्यावरनं ती बस आहे ती फार 7 वाजता आहे. त्यामुळं बस आम्ही आणि तळेगाव आणि तळेगावमधनं जाणार कॉर्पोरेशन. चला, हे पहा, आम्ही आता तळेगावमध्ये उतरलो आहे बघा ह्या बसमधनं. आणि आता इथून आम्हाला ही बस दुसरी आता कॉर्पोरेशनची बस इथं येते पहा, आणि ह्या बसनी मग आम्ही कॉर्पोरेशनला जाणार बघा. हे तळेगाव बस स्टँड. काय म्हणते आवली, काय म्हणते? हा, मान दुखते, माझी पण मान दुखते. हे बघा, हे असं इथं या पद्धतीचं आहे बघा तळेगाव स्टेशन.
आणि इथं हे मंदिर आहे, पहा तळेगाव मोठं गाव आहे. तर आता इथून डायरेक्ट तळेगाव शिक्रापूर आणि कॉर्पोरेशन जाते पहा बस. आणि ती जी आम्हाला बस मिळाली होती ते फक्त नाव्हरा ते शिक्रापूर. तर आम्ही शिक्रापूरला उतरून पेक्षा ते म्हणजे तुम्हाला इथूनच बस मिळेल डायरेक्ट. मग आम्ही इथं तळेगावलाच उतरलो आणि मग आता इथून आम्ही आता जाणार पहा. आता येईल आता बस, ते म्हणजे 10 मिनटात बस येईल. ठीक आहे. हे पहा आता आम्ही तळेगाव बसनं इथं उतरून आता या दुसरी आता ही पुण्याची PMT आली बघा. आता इथं आम्ही इथं आता PMTमध्ये बसलो. आता डायरेक्ट आता आम्ही पुणा स्टेशनमध्ये गाडी तर आता तिथं उतरणार आहे पहा. तर असं आहे बघा या पद्धतीचं. तर हे बघा इथे तळेगाव ST stand आहे. इथं बस संपूर्ण सगळ्या बस थांबतात. तर या पद्धतीचं आता ही बस आता एक 5 मिनिटात जाईन. तर आता 5:45 वाजले, तर 7, 7:30पर्यंत आम्ही तिथं जाऊ असा अंदाज आहे. ठीक आहे. आता जरी आता 8 वाजले 7 वाजले तर आता आम्हाला काही काम नाही. सकाळीच उद्या लवकर 9 वाजता आम्हाला दवाखान्यात जायचं आहे. तर ठीक आहे, आज त्याकरता आज मुक्कामी आम्ही चाल. माऊलीला पण बरोबर घेतलं आहे पहा, कारण बरं आहे जरा थोडी पिशवी बिशवी धरायला बरं असतं. एक माणूस असं थोडा हात दुखतोय, त्याकरता आवलीला आज सुट्टी आहे. तर चल म्हणलं आपण जाऊ. आवली पण आज माझ्याबरोबर आली. तर ठीक आहे. ते बघा आता कंडक्टर साहेब तिकीट दिलं बघा. गाडी पण एक 5 मिनिटात लगेच हलली बघा. तर आता आम्ही पुण्यात लवकरच जाऊ. बसमध्ये गर्दी
35 सणसवाडी बायपास.
भरपूर गर्दी. हे बघा आता बस थोडी कमी झाली बघा. आणि हे बघा हे वाघोली आता पास झाली बघा. तर ह्या वाघोलीमध्ये इतकी गर्दी की आमचा अर्धा ते पाऊण तास गेला बघा इथं या गर्दीमध्ये. तर आता ही वाघोली पास झाली बघा. मग आम्ही 7ला जाणार तर आम्हाला आता हे कमीत कमी 8 वाजतील आम्हाला जायला पाहावं. तर एवढी गर्दी या वाघोली.
गर्दी भरपूर. हे पहा, आता आम्ही इथं गाडीतळ म्हणजे जुना बाजार शेजारी आहे बघा, तिथं आम्ही आता PMTमधून उतरलो. पण ते वाघोलीत जास्त टाईम गेल्यामुळं आम्ही तसं 7ला इथं येणार पाहिलं होतं, पण ते आता 8 वाजायला आले बघा, त्यामुळं थोडा टाईम झाला.
रिक्षा करायची.
नाही नको आता रिक्षा जवळ इथून जायला आपल्याला. तर आता कडबा कुट्टीच्या आणि मंगळवार पेठ बाबुराव सनस कन्या शाळे शेजारी आम्हाला जायचे पहा. तर इथून काय एक 10 मिनिटाचा रस्ता आहे. तर बघा इथून आता आहे बघा आतमध्ये जाण्यास. तर आता इथून जायचे बघा, इथून आतमध्ये जायचे. हा इकडं खाली जुना बाजार आहे बघा हे. आणि इथून चाललो आता आम्ही इथून हे कडबा कुट्टीच्या जवळ आहे पहा. हे बघा, हे बाबुराव सनस कन्या शाळा, इथं हे गणपती मंदिर आहे बघा, तिथे आलोय बघा आता आम्ही. हे बघा आता इथं मी जवळ आलो, आता 2 मिनिटाचा रस्ता. हे पहा इथं आम्ही आता नाश्ता करण्यासाठी आलोय बघा. इथं नाश्ता गरम गरम आणि चांगला नाश्ता मिळतो बघा. तर इथं येण्याचं कारण म्हणजे काय आहे, आमचे पाहुणे कुठं बाहेर गेले, आमच्या मुलीला भूक लागली बघा, तर ती म्हणली मला काहीतरी खायचे. तर मग आता शेजारीच म्हणलं इथं हाय बुवा, इथं चांगलं गरम गरम दिसतंय, तर चला म्हणलं इथं जरा तिला काय तर मसाला डोसा आधी संपले म्हणले, पण आता आहे म्हणले देतात त्यासाठी एक डोसा बघा. चांगलं उत्कृष्ट असं गरम गरम इथं मिळतं बघा. आणि संध्याकाळचं म्हणजे हां नमस्ते, काय नाव आपलं?
सोनू.
सोनू, वा वा वा, उत्कृष्ट. तुम्ही सांगितल्यामुळं आम्हाला डोसा मिळाला बघा. हां हां, thank you, धन्यवाद. हा घे डोसा.
नाही हो, आमचा आहे.
असं आहे का दुसरा दे, चालतंय, ठीक आहे, बरं तुम्ही घ्या. आम्ही शिरूरवरने आलो आहे, इथं जरा पाहुण्यांकडे आलो इथं, आणि ते पाहुणे बाहेर गेले, तिथं नाही आहेत. तर मग आता हे मुलीला भूक लागली तर म्हणलं काहीतरी खा म्हणलं, जरा खाण्यासाठी आलो. सर आपलं नाव काय म्हणले?
चेतन दवे.
दवे. वा वा, तुम स्वतःच आहे काय हे? बेस्ट, व्हेरी गुड, एकदम बेस्ट आहे बघा. इथं नाश्ता बिष्टा आणि म्हणजे चांगला मिळतो.
अंबिका.
हा नाही घेतलं ना मी ते. हा नाव काय बाबा आपलं?
किशोरलाल. ईश्वरलाल दवे.
दवे. हां तुम्ही तर मालकच दिसताय तुम्ही. हां हा नाही बरोबर, मालकच दिसताय तुम्ही. ठीक आहे. हां ते इथले आहेर पाहुणे, आमचे पाहुणे आहेत. आहेर भाऊ माहिती आहेत का?
अय्यर भाऊ
हां वारले बघा ते.
वाळके. हा.
हां आहेर भाऊ, हां ते आमचे पाहुणे आहेत ते.
हे बघा इथं संपूर्ण इथं श्री श्री भोलेनाथ महाराज की जय. तर इथं उत्कृष्ट असं चहा ना, चहा नाही पण सगळे गरम गरम सगळे हे पदार्थ इथं मिळतात बघा आणि उत्कृष्ट असे चांगले. बस बस आवले बस ते खाऊ डॉक्टर तुझ्यासाठी आणले बस. हे बघा आता हॉटेलमधून आता आवलीनी बघा नाश्ता केला बघा. आणि हे बाबा आहेत बघा, हे बाबांना मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे हे बाबांना मी ओळखतो, पण मी त्यांना पूर्ण ओळख नाही सांगितली. तर मी उद्या सकाळी तुम्हाला पूर्ण ओळख सांगेन माझी. हां, कारण काय इथं आम्ही इथं मंगळवार पेठेत आमचं म्हणजे आम्ही शिरूरचे, शिरूर शिरूर.
कुठल्या गावावरून आले? शिरूर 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 शिरूर.
हां, तर इथं आमचे कायमचे संबंध आहेत. आमचं महिन्यातून 2 महिन्यातून एक दिवस येणं असतं आणि आलो तर आम्ही फक्त सकाळी नाश्ता करायला इथं येतो, पण हे कधी सांगितलं पण आज मी फक्त इथं आता थोडं मी ह्या मुलीला म्हणलं लवकर नाश्ता करायला जायचं, पण आता बंद झाला असं बाळा नाही म्हणजे बघू आलं तर ते उघडं होतं म्हणून आम्ही आतमध्ये आलो. बरं ठीक आहे. हां बरं, मी हे बघा हे आमचं म्हणजे एक पूर्वीपासून आमचं नाश्त्याचं बघा हे बघा अंबिका, ओम अंबिका स्नॅक सेंटर आहे बघा इथं. इथं हे सकाळी 6ला उघडतं आणि रात्री 9 वाजेपर्यंत चालू असतं बघा. आणि पण इथं हे नाश्ता एकदम उत्कृष्ट मिळतो. आणि याचा पत्ता म्हणजे सांगतो, बाबुराव सनस कन्या शाळा समोर मंगळवार पेठ बघा. इथं उत्कृष्ट असा नाश्ता आणि सकाळच्या बारी तुम्ही सकाळी 6च्या नंतर इथं फक्त पोहे आणि तुम्ही 9 नंतर संपूर्ण सगळा नाश्ता, पॅटीस, वडापाव, चायनीज, साबुदाणा खिचडी, उडीद वडा, इडली सांबर इथं सगळं मिळतं बघा व्यवस्थित, आणि ते पण गरम. हां, त्याला महत्त्व आहे आणि घरच्यासारखं इथं व्यवस्था आहे. धन्यवाद. बंद कर रे दादा, बंद कर. हां, एक मिनिट. अच्छा, हे बघा इथं आम्ही आत्ता आलेलो आहे बघा इथं. हे हां, हे कर, बंद कर.
महत्वाची बातमी, राहुल गांधींच्या पुतळ्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गाण्याची धून वाजवण्यात आली.
हे आता आलेलो आहे आत्ता काय.
शिवसेना भवनासमोर राहुल गांधी यांचं स्वागत करण्यात आलं.
तर हे धन्यवाद. मी आता इथं व्हिडिओ संपवतो, कारण काय आता बराच टाईम झालेला आहे आणि मी आता उद्या सकाळी 6 वाजता दवाखान्यात जायचं. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे पाहुणे जरा थोडं बाहेरगावी म्हणजे लग्नासाठी गेलेले आहेत, त्यामुळं जरा थोडं वेट करावं लागलं. धन्यवाद.